सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट news चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. टायफून चक्रीवादळाचे महाराष्ट्रावर सावट, प्रत्यक्ष की अप्रत्यक्ष परिणाम पहा. सध्या पॅसिफिक महासागरातून टायफून नावाचे चक्रीवादळ घोंगावत आहे. या वादळाचा थेट परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही, मात्र या वादळाचा अप्रत्यक्ष परिणामाला सामोरे जावे लागणार आहे. राज्यापर्यंत पोहोचणाऱ्या मान्सूनवर ते परिणाम करू शकतात, ज्यामुळे विदर्भात पावसाचे प्रमाण वाढू शकते. टायफून नावाचे चक्रीवादळ थेट महाराष्ट्रावर परिणाम करणार नाही, तर त्याचा परिणाम अप्रत्यक्ष असतो. हवामान खात्याचा अंदाज काय? हवामान खात्याच्या अंदाजानुसार 22 ते 25 सप्टेंबर दरम्यान राज्यातील अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह वादळी पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र 26 सप्टेंबरपासून कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव राज्यभर दिसून येईल. 26 सप्टेंबरला विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व व दक्षिणेकडे भागांकडे दुपारनंतर पावसात वाढ होईल, असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर 27 सप्टेंबरला विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. सप्टेंबरला राज्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर कायम राहू शकतो. त्यामुळे कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातील शेतकरी तसेच नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून केले जात आहे. यासोबतच कृषी विभागाने शेतकऱ्यांना सूचना दिल्या आहेत. टायफूनचा हवामानावर काय परिणाम? टायफून हे चक्रीवादळ पॅसिफिक महासागरात तयार होणारे चक्रीवादळ आहे, जे थेट महाराष्ट्राला धडकत नाही. या टायफूनचा प्रत्यक्षपणे भारतीय मान्सूनवर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे महाराष्ट्रातील विशेष विदर्भसारख्या भागांमध्ये पावसाचे प्रमाण वाढू शकते. पॅसिफिक महासागरातील टायफूनमुळे हवामानातील बदलांना चालना मिळते आणि त्यामुळे भारतीय उपखंडात पावसाचा जोर वाढू शकतो, असे हवामान अभ्यासकाचे म्हणणे आहे. सध्या पॅसिफिक महासागरात टायफून तयार झाले आहेत, ज्याचा प्रत्यक्ष प्रभाव महाराष्ट्रावर जाणवत आहे आणि विदर्भात पावसाचे प्रमाण वाढले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.